तर आज इकडं मस्तपैकी बनवत आहे मी चिकन कंटकी, बघू शकताय. आहे का नाही मस्तपैकी सुटलं का नाही मग कॉलेजवरून पाणी तोंडाला म्हणते नोबडे हो. हम्म. तर इकडे मी चिकन घेतलंय थोडा, बघू शकता याच्यामध्ये चिकन कंटकी मसाला. तुम्ही जर समजा तुम्हाला बनवायचे असेल चिकन कंटकी, काय करा माहिती का, दुकानामध्ये गेलं ना तर मला चिकन कंटकी मसाला तुम्हाला बरोबर देते. आणि मस्तपैकी त्यात घरी आल्यावर हे मसाला टाकायचा, चिकनमध्ये धुवून घ्यायचं चिकन, चिकनमध्ये मसाला टाकायचा, ह्यो जे आपण चिकन कंटकी आणलेला तो, अद्रक लसण कोथिंबीर, याच्यात मीठ अजिबात टाकायचं नाही. मस्तपैकी त्याला लावून घ्यायचं आणि दहा पंधरा मिनिटं खायचं, मग जेणेकरून त्याला मस्त असं लागून जायचं. तुम्हाला दही टाकायचं असलं, थोडंफार त्याला लावायचं असलं तुम्ही दही पण लावू शकता, जेणेकरून अजून तुमची छान अशी हे होईन तयार चिकन कंटकी. जेव्हा तुम्ही दुकानातून आणतात ना तेव्हा कसं आहे माहिती आहे का, दोन नाही तीन किती पाच सहा पीस देतात बघा, शंभर रुपयाचे दीडशे रुपयाचे. तुम्ही असं आणून घरी का नाही करू शकत हो सांगा. होय, आता मस्तपैकी आपली लाल जरी तिकडं भाजायला बघा, दाखवा. बातें कभी भी ना भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा. आणि इकडं मसाला भाजायचा, आपला कांदा भाजलाय, आपल्याला मसाल्यासाठी काळा मसाला आज मटण करायचं, काळा मसाला. बातें कभी भी ना भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा. किती मस्त गाणे आहेत ना भावांनो बहिणींनो, असे गाणे ऐकायला असं वाटतंय मस्त गाणं ऐकावं असं. या दुनिया निर्दयी दुनियेपासून लांब निघावं आणि तिथं मस्त असं गाणं डोंगर जात मला असं छान अशी एक कॉफी प्यावा, चहा प्यावा तर आणि हे गाणं म्हणत म्हणत असं ऐकावं, असं झोपावं, असं बसावं. हा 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 मग मागून वाघ येईल नसल्याला पण काय नाही, असं बघायला खरंच असं असं वाटतंय बरं का. तर या मस्तपैकी आता छान अशी भाजू द्यायची याला. चिकन जिकन असतंय आपलं कच्चं चिकन राहतंय, काय शिजलेलं नाहीये, त्याच्यामुळे त्याला ना असं बारीक याच्यावर मस्तपैकी असं त्याला असं कडक कडक होऊन द्यायचं, म्हणजे कसं माहितीये का ते छान लागत आहे. आता मी काढून घेते बरं का. अं, टोपलं द्या बरं बाबा तुम्ही.
तुझसे मोहब्बत करते हम तो, तुझसे मोहब्बत करते हम तो, दिल मांगे ला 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 ला, बातें कभी भी न भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा, जाए तू जावे ये सोचना, कोई तेरे खातिर है जी रहा. तर आता मी मस्तपैकी बनवलेली आहे चिकन कंटकी. मला लागली भूक, मला लई भूक लागली, काय सांगू तुम्हाला. असं वाटत नाही मी कधी भाकर खाईन कधी नाही, पोळ्याच कधी होईन आणि कधी मी भाकर खाईन असं झाले मला. सकाळपासून भाकर नाही खाल्ली. तर तुम्हाला आपली चिकन कंटकी आवडली का? हो आवडली, आवडली का नाही? अहो चिकन कं <laughs> चिकन कंटकी आवडली. गरम आहे बाबू, याच्यात का प्लेट घे. काय नाही माझ्या लेकराला विचारते चिकन कंटकी आवडली आहे का नाही? मस्त पैकी या मग सगळ्यांनी खायला. त्याच्यावर लिंबू पिळायचं, मस्त गोबी चिरायची ती नाही का, प्ला ती गोबी नाही का, पत्ता गोबी, ती बाजूला ठेवायची, मस्त खायचं, लय भारी लागतं. हे माझ्या लेकराला म्हणते मी आपण बिझनेस करू, बिझनेस करू काहीतरी मस्तपैकी चिकन येतात. लेकरं म्हणलं म्हणते मम्मी बस ना घरी गपची, कशाला नाटक करली, असंच आहे बघा. या मग खायला. टाका एक एक कमेंट, लाईक शेअर करायला विसरू नका. काय खपा खप टपाटप. आणि आपलं फेसबुकचं अकाउंट आहे, फेसबुकचं पेज आहे आपलं संगीता गायकवाड ब्लॉग, ते पण फॉलो करायला विसरू नका. लव्ह you सगळ्यांना. गाणं कसं वाटलं सांगा नक्कीच. हा.